परभणीच्या सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने रक्तदान शिबीर संपन्न झाले. मागील काही दिवसांपासून परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात रक्तदाताचा मोठ्या प्रमाणावर रक्त तुटवडा निर्माण झाल्याने जिल्हा शासकीय रुग्णालयातील गरजू रुग्णांना रक्तदानाची मदत व्हावी म्हणून सामाजिक बांधिलकी जपत आज सोमवारी 3 जून रोजी परभणी शहरातील शनिवार बाजारजवळील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजय पाटील यांच्या हस्ते झाले. या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने अधिकारी, कर्मचारी, अभियंता, कंत्राटदार यांनी रक्तदान केले.
parbhani जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक यांनी हे परभणी येथील मेट्रो जे रक्तपेढी आहे त्याच्यामध्ये रक्ताचा तुटवडा असल्याबाबत या कार्यालयास किंवा अनेक सामाजिक, राजकीय किंवा सर्व ह्यांना एक आव्हान करण्यात आले होते की आपण आपापल्या ह्याने रक्तदान करावे. यामुळे मी माझ्या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांना रक्तदान करण्याबाबत आवाहन करण्यात आलेले होते आणि ते आज दिनांक 3/5 रोजी सकाळी 11 ते 5 या वेळामध्ये उत्स्फूर्तपणे माझ्या कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, मी स्वतः देखील रक्तदान केलेले आहे. तरी माझं सर्व अधिकारी, कर्मचारी व इतर सर्वसामान्य नागरिकांना देखील आव्हान असेल की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. तरी प्रत्येकाने हे रक्तदान केलं तर ज्याला गरजवंत किंवा गरजूंना त्याचा निश्चितच फायदा होईल.
सांबा.
हो, त्याच्यातले काही अधिकारी कर्मचारी इथं आलेले आहेत आणि त्यांनी पण इथं रक्तदान केलेलं आहे. सध्या रक्तदान करण्याची प्रक्रिया सुरूच आहे. संध्याकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत हे चालणार आहे.
एक एक.
साधारणतः एक 25 बॅग तरी रक्तदान करण्याचा निर्णय. या कार्यालयाधीनस्थ कार्यरत असलेले अधिकारी, कर्मचारी व या विभागाअंतर्गत काम करणारे कंत्राटदार व त्यांचे सर्व कर्मचारी व त्यांच्याकडे काम करणारे सर्व मिळून आम्ही जास्तीत जास्त रक्तदान करण्याचा प्रयत्न करणार आहेत संध्याकाळपर्यंत. आणि सायंकाळपर्यंत किती रक्तदान झाले हे आपल्याला नंतर स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल.